आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 11वं, स्वामींची सारस्वत संपदा, याचा भाग चौथा. परमेश्वराकडे जाण्याची वाट ही अंतःकरणातून जात असते असं रामकृष्ण परमहंस म्हणत असत. स्वामींच्या चरित्राकडे पाहिलं तर हेच दिसून येईल. सूक्ष्मदर्शी आणि विशाल बुद्धिमत्ता असूनही अंतःकरण सगुण भक्तीतही रंगून गेलेलं दिसून येतं. आजारात माऊलीच्या प्रेमाचा अनुभव याच भक्तिभावनेमुळे घेता आला. प्रत्यक्ष जगन्माऊली बोलत आहे, उठता बसता हात देत आहे, चालताना मदत आणि सोबत करीत आहे, हे सर्व काही त्यांचं अनुभवाचंच वर्णन त्यांनी करून ठेवलं आहे. इतरही अनेक महत्त्वपूर्ण उतारे देता येण्यासारखे आहेत, परंतु विस्तार भयास्तव त्यांचा इथंच संक्षेप करीत आहे. त्यातही काही उतारे पूर्वी स्वामींच्या आजारपणातील स्थितीचं वर्णन करताना आलेत, म्हणून अधिक विस्तार केल्यास पुनरुक्तीही होईल. स्वामींच्या प्रकाशित आणि अप्रकाशित काव्यग्रंथामध्ये मृत्यूपत्र, अमृतधारा आणि संजीवनी गाथा हे तीन ग्रंथ त्यांचे अनुभवाचे आणि स्वमत प्रतिपादनाचे असे आहेत. इतर ग्रंथ हे अनुवाद या स्वरूपात आहेत, त्यामुळे त्यांचं मूल्यमापन निराळ्या पद्धतीनंच करावं लागेल. अमृतधारा म्हणजे स्वानुभवामृतच आहे, म्हणून ज्ञानोबांच्या अमृतानुभवाची आठवण करून देणारं आहे. त्याचप्रमाणे संजीवनी गाथा देखील संतांच्या अभंगांप्रमाणे बहुविध बोधरत्नांची खाणच आहे. त्यातील काही रत्न नमुन्यादाखल मांडित आहे. मृत्यूपत्र या काव्याचं विवेचन मागे सविस्तर आलं आहेच, त्यामुळे त्यावर इथं अधिक विवेचन करण्याचं कारण नाही. संजीवनी गाथेतील निवडक उतारे द्यावयाचे म्हटले म्हणजे मनाची मोठीच गोंधळूक उडते. कारण एखाद्या लहान मुलापुढे अनेक सुंदर खेळणी ठेवली तर त्यातलं तुला कुठलं आवडलं ते घे असं म्हणून सांगितलं तर ते गोंधळून जाईल. त्याला ती सर्वच चांगली दिसत असल्यानं कोणतंही एक घेऊन बाकीच्यांचा मोह सोडवत नाही. तसंच इथंही होत आहे. परंतु इथं सर्वच खेळणी आपल्याकरता आहेत, म्हणून सबंध गाथाच वाचावी हेच योग्य आणि नमुन्याकरता कोणतंही एक उचललं तरी ते कमी दर्जाचं मुळीच ठरणार नाही, ही इथं सोय आहे हे ध्यानात आल्यामुळे माझा मार्ग आता अगदी मोकळा झाला आहे.
अभंगांकडे पाहण्याची एक विशिष्ट दृष्टी असणं अगत्याचं आहे असं मात्र मला वाटतं. संतांना ज्यावेळी उपदेश करावयाचा असतो तेव्हा ते नेहमीच दुसऱ्याला उद्देशून करीत नसतात. काही वेळा प्रत्यक्ष उपदेश केलेला असतो तर काही वेळा स्वतःच्या मनालाच उपदेश केलेला असतो. परमेश्वराजवळ काकुळतीला येऊन आपल्या अनावर वासनांचा पाढा वाचलेला असतो. स्वतः पूर्ण शांत असून अशांत असल्याचा देखावा केलेला असतो. परंतु सर्वांचा हेतू जीवांना मार्गदर्शन करणं हाच असतो. एकदा पूर्णतेची स्थिती प्राप्त झाल्यावर ते क्षणात दीन लाचार बनत नाहीत, परंतु ते नाटक मात्र करू शकतात आणि हे जीवनमुक्ताचं कौतुक आहे. वाटेल त्या भूमिकेवर आरूढ व्हावं आणि अनेक प्रकारांनी त्या परमेश्वराशी खेळावं हा त्यांचा हव्यास असतो. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.